हाती न घेता तलवार राज्य करी जगावर, असे म्हणत ज्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये हिंसा, अशांती, अधर्म आणि अंधश्रद्धा यांचा प्रचंड स्त्रोत मांडलेला होता, अशा काही आपल्या भारत देशालाच नव्हे तर अख्ख्या जगाला शांतीचा आणि अहिंसेचा संदेश देणारे महाकानुनी तथागत गौतम बुद्ध. हिश्याच्या महाविनी बौद्धजनासी आधाव खंड स्थितीच्या निर्धाव श्रीमंत योगी, आपल्या महाराष्ट्राचेच नव्हे तर अख्ख्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. शिक्षणाच्या अतिदेविका माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर. आपली समाजव्यवस्था बदलवण्यासाठी एक ज्योत जन्माला आली. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि पीडित प्रेत लेकरांची उचलून खांद्यावर कशी उभी राहिली ती माय, सगळ्या जगाचे कार्य करणारी ती दुधावरची क्षाय, करून झरा दीनदलितांची आई माता रमाई यांच्यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना, महामातांना मी वंदन करते. नेताजी प्रशाला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ, जिल्हा सोलापूर या प्रशालेची विद्यार्थिनी मी वैष्णवी अंकुश काटे आपणासमोर विषय मांडित आहे की लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना समजून घेताना. अनमोल ज्यांची वाणी प्रभावी विचारांची लेखणी, अनमोल ज्यांची वाणी प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. एका झाडाखाली तीन दगडावर मांडलेल्या चुलीवर आपल्या दोन मुलांसाठी आणि पत्नीसाठी स्वयंपाक करणारा एक दलित दिसतो. हा दलित इतका दयनीय का झाला आहे हे याचा सर्वांचा शोध घेणं काळाची गरज आहे. अशा परिस्थितीतही त्याचा जगण्याची इच्छाशक्ती ही एक अभूतपूर्व आणि वीर आहे. त्याचा विश्वास मजबूत आहे. कुटुंबीय संबंध स्थिर आणि दृढ आहेत. दलितांचं जीवन समजून घ्यायचं असेल तर त्यांच्याबरोबर राहणं आवश्यक आहे. दलितांचं जीवन म्हणजे डोंगरावरून वाहणाऱ्या ताज्या झऱ्यातून जन्म घेण्यासारखं आणि खडकातून वाहणाऱ्या खडकातून जन्म घेण्यासारखं आहे. दलितांवरील लिखाण त्यांच्याशी बांधिलकी बाळगून समजून घ्यायची काळाची गरज आहे. तू नाहीस गुलाम, हे जग तुझ्या हातात आहे. तू नाहीस गुलाम, हे जग तुझ्या हातात आहे हे कळवायची गरज होती. कोण होते अण्णा भाऊ साठे? त्यांनी काय केले? ते कुठे राहत? त्यांनी कोणते ग्रंथ लिहिले? विशेषतः हिंदी पट्ट्यात या प्रश्नांची फार कमी लोकांना उत्तरे माहीत आहेत. अण्णा अण्णा हा शब्द आपल्या मनामध्ये अण्णा हजारेंची प्रतिमा निर्माण करून जातो. भारत आणि सोव्हिएत युनियन हे एक चांगले मित्र होते. तेव्हा नेहरू सोव्हिएत युनियनच्या दौऱ्यावर होते. तेव्हा रशियनने नेहरूंना विचारले की गरिबांसाठी, वंचितांसाठी आवाज उठवणारे देशाचे कलावंत अण्णाभाऊ साठे कसे आहेत? नेहरू चकित झाले. जेव्हा दौऱ्यावरून परत आले तेव्हा नेहरूंनी अण्णाभाऊंची चौकशी करायला सुरुवात केली. प्रचंड प्रयत्नातून नेहरूंना माहिती मिळाली की अण्णाभाऊ एका मुंबईतील चाळीत राहतात. 5 फुटाचा, गव्हाच्या रंगाचा, सडपातळ शरीर, चमकणारे डोळे, हृदयाला छेद देणारा तीक्ष्ण आवाज. ते गातात, वाद्य वाजवतात. जेव्हा गरिबांसाठी, वंचितांसाठी ते बोलायला उभे राहतात तेव्हा प्रचंड गर्दी होते. ते इतके लोकप्रिय लोकप्रिय आहेत. माणसांसाठी ते मार्क्सवादी चष्म्यातून पाहतात. माणसांबद्दल कळवळा, समाजाच्या व्यथा वेदना जाणून घेणारा लेखक म्हणून अण्णाभाऊ साठे यांची ओळख आहे. अण्णाभाऊ साठे हे श्रमिकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी म्हणतात की पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती एका कष्टकरी श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. रशियात जाऊन त्यांनी पोवाडा गायला. महाराष्ट्रावर निस्सीम प्रेम करणारे, महाराष्ट्राची तसेच देशाची थोरवी आपल्या साहित्यातून प्रखरपणे मांडणारे थोर सुधारक, प्रबोधनकार म्हणून अण्णाभाऊ साठे यांची ओळख आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम हे होते. ते मांग जातीचे होते. त्यांचे औपचारिक शिक्षण झाले नाही. परंतु जेव्हा अण्णाभाऊ साठे हे शाळेत गेले होते तेव्हा त्यांनी हे पाहिले की सर्व जातीची मुलं वेगवेगळी बसलेली होती. उच्चवर्णीय समजणारी मुलं इतरांना स्पर्श देखील करून घेत नव्हती. तेव्हा अण्णाभाऊ एक चार मातंग मुलांबरोबर बसले. तेव्हा गुरुजींनी त्यांना ग, भ, म, न ही चार अक्षरे गिरवायला दिली. अण्णांनी ती चार अक्षरे गिरवली, परंतु गिरवलेली अक्षरे अण्णाभाऊंच्या लक्षात राहत नव्हती. तेव्हा त्यांचे मित्र त्यांना ती समजून सांगत होती. उच्चवर्णीय समजणारी मुलं अण्णाभाऊंवर चेष्टा करत होती व हसत होती. अण्णाभाऊ तेव्हा आत्मविश्वासाने बोलले की आता जरी मला लिहिता येत नसलं तरी जेव्हा मला लिहिता येईल तेव्हा मी खूप लिहिणार आणि माझ्यासारखं या गावामध्ये दुसरं कुणीच लिहिणार नाही. ते त्यांनी आयुष्यात खरे करून दाखवले. दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ शाळेत गेले, परंतु कालचा अभ्यास केला नसल्या कारणामुळे गुरुजींनी त्यांना जनावरासारखे मारले. परंतु त्यांना माणूस बनायचे होते. तेव्हा अण्णाभाऊ एक फक्त 10 वर्षाचे होते. 10 वर्षाच्या बालकाला हा मार सहन होण्यासारखा नव्हता. दुपारची शाळा भरली, मुले वर्गात बसली. तेव्हा अण्णाभाऊ हातामध्ये एक भला मोठा दगड घेऊन वर्गात शिरले आणि कुणाला काही कळायच्या आत त्यांनी तो दगड गुरुजींच्या छताडावर मारला आणि आपले दप्तर घेऊन त्यांनी तेथून धूम ठोकली. गुरुजी एकदम खाली पडले. खऱ्या अर्थाने ती त्यांच्या आयुष्यातील पहिली बंडखोरी असावी. खऱ्या अर्थाने ते त्यांच्या आयुष्यातील पहिली बंडखोरी असावी. म्हणूनच अण्णाभाऊंच्या शिक्षणाबद्दल बोलताना एवढेच म्हणावे लागते की अण्णाभाऊंचे शिक्षण हे फक्त 1.5च दिवस झाले होते. 1.5 दिवस शिक्षण झालेले असून देखील त्यांनी अनेक कादंबऱ्या, पोवाडे, कथा, कथासंग्रह, लोकनाट्य, लावणी, पथनाट्य इत्यादींचे लेखन केले. वैजयंता आणि फकीरा ही त्यांच्या सुप्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. अण्णाभाऊंवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव आहे. जगभग घालून घाव, जगभग घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव असे अण्णाभाऊ म्हणत. 1944ला लाल बावटा हे कलापथक स्थापन झाले.
बघता बघता ते शाहीर होऊन गेले. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, ही त्यांची सुप्रसिद्ध लावणी होती. अण्णाभाऊ साठे हे आपल्या मातृभूमीसाठी, देशासाठी लढणाऱ्या बलिदानकारांना, हुतात्म्यांना, महामानवांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, शेतकऱ्यांना वंदन करताना सुरुवात करताना म्हणतात की, प्रथम मायभूचरणा, छत्रपती शिवबाचरणा, स्मरोनी गातो कवना, क्रांतिकारी वीरांना आणि त्यागी हुतात्म्यांना. म्हणूनच या महात्म्यांचा जन्मदिवस 1 ऑगस्ट हा महाराष्ट्रभर तसेच जगभर भाषा दिन, मराठी भाषा दिन, मराठी गौरव दिन, मराठी साहित्य दिन म्हणून साजरा केला जातो. अहोरात्र कार्य केल्यामुळे आणि अनेक माणसं अनुभवल्यामुळे त्यांनी स्वतःचे आत्मचरित्र लिहायला घेतले आणि त्याचे शीर्षक असे होते की मृत्यूकडून जीवनाकडे. पण ते पूर्णत्वास आले नाही. हे महाराष्ट्राचेच नव्हे तर अख्ख्या जगाचे दुर्दैव आहे. शब्द हे शस्त्र असू शकतात असे अण्णाभाऊ साठे म्हणतात. 18 जुलै उजडला, पण अण्णाभाऊंच्या घराचा दरवाजा मात्र उघडला नाही. ते रशिया वाटेगावपासून रशियापर्यंत पोहोचणारा हा थोर सुधारक हजारोंच्या जीवनात प्रकाशाचे किरण निर्माण करणाऱ्याचा स्वतःच्या जीवनात मात्र अंधारच गडप झाला होता कायमचाच. 16 ऑगस्ट 1947 रोजी "ए आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" ही डरकारी फोडणारा वाघ कायमचा शांत झालेला होता. त्याच दिवशी, त्याच रात्री टिळा लावते मी रक्ताचा हे कलापथक स्थापन हे टिळा लावते मी रक्ताचा हे चित्रपट प्रसिद्ध झालेला होता. आजची परिस्थिती पाहता अण्णाभाऊंच्या चारच ओळी आठवतात. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला ज्यांनी समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. धन्यवाद.